स्वरूपताई मोहिते त्यांच्यासमोर बसलेल्या मयूर मामा आणि त्यांची पत्नी यांच्याकडे बघत म्हणाल्या, तुमची भाची सुवर्णा आमच्या घरची सून आणि माझा मुलगा आदित्य मोहिते याची बायको म्हणून आम्हाला हवी आहे. त्या बदल्यात आम्ही तुमची मदत करू. सुवर्णा ही सामान्य कुटुंबातील मुलगी होती. 5 वर्षापूर्वी एका अपघातात तिचे आईवडील मरण पावले. मरताना तिच्या आईने स्वतःच्या भावाकडून वचन घेतले होते की तो सुवर्णाचा सांभाळ करेल आणि एका चांगल्या व्यक्तीशी तिचे लग्न लावून देईन. त्या बदल्यात त्यांच्या नावावर असलेले 75 लाखांचे घर त्याला मिळाले. मयूरने ते घर विकून मुलाला सॉफ्टवेअर इंजिनियर बनवले, तर मुलगीसुद्धा चांगले शिक्षण घेऊ शकली. मात्र सुवर्णाकडे त्यांचे दुर्लक्ष झाले. स्वरूपताई आणि सुवर्णाची पहिली भेट एका गणपतीच्या मंदिरात झाली. पाहता क्षणीच त्या प्रभावित झाल्या आणि ठरवले की सुवर्णा त्यांच्या आदित्यसाठीच योग्य आहे. त्यांनी तिची सगळी माहिती काढली आणि मयूर मामा आणि रेखाला त्यांच्या हवेलीवर लग्नाच्या बोलणीसाठी बोलवले. स्वरूपताईंच्या बोलण्याने रेखा अवाक झाली. त्यांनी एक नजर भव्य हवेलीवर टाकली. एवढे श्रीमंत लोक, उद्योगपती, इतक्या मोठ्या घरात राहणारे लोक आपल्या भाचीला सून का म्हणून बनवू इच्छित आहेत? तिला काही समजले नाही, पण विचारण्याची हिंमतही झाली नाही. दुसरीकडे मयूर मात्र अस्वस्थ दिसत होते. त्यांना आदित्य मोहितेबद्दल माहिती होती. बोला, काय निर्णय आहे तुमचा? स्वरूपताईंनी थेट विचारले. मयूर आणि रेखा एकमेकांकडे पाहू लागले. जर आम्ही लग्नाला तयार झालो तर तुम्ही आमची नेमकी कशी मदत कराल? रेखाने धीर एकवटवून विचारले. स्वरूपताई हसत म्हणाल्या, तुमच्या मुलाला नोकरीची गरज आहे नाही का? आमच्या कंपनीत त्याला महिन्याला 70,000 रुपये पगाराची असलेली नोकरी मिळेल. सोबतच तुमच्या मुलीच्या लग्नासाठी 15 लाख रुपये. त्या बदल्यात सुवर्ण आमच्या घरची सून व्हायला हवी. 70,000 पगार? आकडा ऐकून रेखा भारावून गेली. मुलाला इतका पगार मिळाला तर त्यांचे आयुष्य सुधारेल. तिच्या मनात लालच निर्माण झाली. ती म्हणाली, आम्हाला काही. ती बोलत असतानाच मयूरने तिचा हात दाबून तिला थांबवले. स्वरूपताई, आम्हाला विचार करायला वेळ हवा आहे. मयूर घाबरत म्हणाले, ठीक आहे, पण लक्षात ठेवा, आम्हाला नाही ऐकण्याची सवय नाही. यामध्ये तुमचाच फायदा आहे. सुवर्णाचं आयुष्य मार्गी लागेल आणि तुमचंही आयुष्य सुधारेल, स्वरूपताईंनी स्पष्ट शब्दात सांगितले. मयूरने कपाळावरचा घाम पुसला. त्यांच्या मनात एकच गोंधळ सुरू झाला होता. स्वरूपताईंच्या महालातून बाहेर पडल्यावर मयूर गप्प होता.
रेखा मात्र अधीरपणे म्हणाली, तुम्ही का नाही लगेच होकार दिला? मुलाला 70,000 पगार, मुलीच्या लग्नासाठी 15 लाख. आपल्यासाठी ही सुवर्णसंधी आहे. मयूरने खोल आवाजात उत्तर दिले, हे इतकं सोपं नाही आहे. आदित्य मोहितेबद्दल मला माहिती आहे. तो कोण आहे, कसा आहे हे तुला कळलं तर तुझं मत बदलेल. काय माहिती आहे तुम्हाला? रेखाने कुतूहलाने विचारले. तो माणूस खूप उर्मट, रागीट आणि एक बिघडलेला माणूस आहे. एकदा एका मॅनेजरवर हातही उचलल्याचं मी ऐकलंय. स्वरूपताई इतक्या श्रीमंत असूनसुद्धा त्याच्यासाठी सामान्य मुलगी का शोधत आहेत याचा विचार करायला हवा, मयूरने सावधपणे सांगितलं. रेखा विचारात पडली. तिला ही गोष्ट थोडीशी खटकली, पण मनातील लालच सोडवत नव्हती. तरीही सुवर्णाच्या आयुष्यासाठी हा चांगला पर्याय असू शकतो. आपण आधी सुवर्णाशी बोलूया, ती म्हणाली. घरी परतल्यानंतर मयूर आणि रेखाने सुवर्णाला सगळी माहिती सांगितली. स्वरूपताईंच्या ऑफरबद्दल ऐकून सुवर्णा स्तब्ध झाली. तिने शांतपणे विचारले, मामा, तुमचं काय मत आहे? मी तुला जबरदस्ती करणार नाही, पण आदित्य मोहितेबद्दल काही चांगलं ऐकलं नाही. तू विचार करून निर्णय घेशील असं मला वाटतं, मयूरने प्रामाणिकपणे सांगितलं. रेखाने मात्र स्वतःचं मत ठामपणे मांडलं. सुवर्णा, तू आदित्यशी लग्न केलंस तर तुझं आयुष्य सुधारेल. हे लग्न आपल्या सगळ्यांसाठी फायद्याचं ठरेल. निर्णय तुझा आहे, पण इतकी मोठी संधी पुन्हा येणार नाही. सुवर्णा गोंधळली. तिने काहीच उत्तर दिलं नाही. रात्रभर ती आपल्या विचारांत बुडालेली होती. आपलं आयुष्य सुधारण्यासाठी ती तयार होती, पण आदित्यच्या स्वभावाबद्दल ऐकून तिच्या मनात भीती निर्माण झाली होती. दुसऱ्या दिवशी स्वरूपताईंनी आदित्यला आपल्या कार्यालयात बोलवलं. आदित्य, मी तुला स्पष्ट सांगते, तुझं वागणं आणि स्वभाव बघता आपल्याला समाजात तोंड दाखवायला कठीण होईल. सुवर्णासारखी मुलगी तुझं आयुष्य सुधारू शकते. ती सभ्य, सुसंस्कृत आहे. तिच्यासोबत लग्न केलंस तर तुझ्या प्रतिमेला सुधारण्याची संधी मिळेल. आदित्यने नाराज होऊन उत्तर दिला, आई, मी कोणाशीही लग्न करणार नाही. तुझ्या या प्लॅनमध्ये मला अजिबात रस नाही. स्वरूपताईंनी त्याच्याकडे कठोर नजरेने पाहिलं. तुला कदाचित माझं म्हणणं पटणार नाही, पण मी हा निर्णय घेतलाय. तू सुवर्णाशीच लग्न करणार. 2 दिवसांनी मयूर आणि रेखा स्वरूपताईंना भेटायला गेले. त्यांनी सांगितलं की सुवर्णा लग्नासाठी तयार आहे, पण काही अटींसह. सुवर्णाला तिचं शिक्षण पूर्ण करायचं आहे आणि तिला तिचं स्वतःचं करिअर बनवायचं आहे. तिला स्वतंत्र राहण्याचा अधिकार असायला हवा, मयूरने स्पष्ट केलं. स्वरूपताईंनी यावर विचार केला आणि मान्य केलं. त्यांना हे लग्न कोणत्याही परिस्थितीत हवं होतं. सुवर्णा आणि आदित्यचं लग्न थाटामाटात पार पडलं, पण आदित्यने आपलं वागणं बदललं नाही. सुरुवातीच्या काही दिवसांतच त्याने आपला खडूसपणा दाखवायला सुरुवात केली. सुवर्णा शांतपणे सहन करत होती.
पण एक दिवस तिचा संयम सुटला. आदित्य, मी तुझी बायको आहे. तुझ्या स्वभावाला सुधारण्यासाठी खेळणं नाही. तुझ्या चुकीच्या वागण्यावर मी कधीच गप्प बसणार नाही, तिने ठामपणे सांगितलं. लग्नानंतर सुवर्णाचं आयुष्य पूर्णपणे बदललं होतं, पण तिने स्वप्न पाहिलं होतं ते साध्य करण्याच्या पूर्ण विरुद्ध होतं. आदित्यचा उर्मट स्वभाव आणि घरातील दडपशाहीमुळे तिचं मनोबल खचत चाललं होतं. स्वरूपताईंना वाटलं होतं की सुवर्णा आदित्यला सुधारेल, पण आदित्य तिच्या प्रत्येक प्रयत्नाला विरोध करत होता. एका रात्री आदित्यने तिला कामावर जाण्याबाबत बोलताना थेट नकार दिला. तुला ऑफिसची गरज नाही, आमच्याकडे सगळं आहे, तू घर सांभाळ. त्याच्या आवाजात हुकुमशाही होती. सुवर्णा शांत होती. तिने निर्धाराने उत्तर दिलं, माझं शिक्षण आणि माझ्या स्वप्नांसाठी मी मेहनत घेतली आहे. लग्न याचा अर्थ माझं अस्तित्व गमावणं नाही. मला स्वतःचं आयुष्य घडवायचं आहे. त्यावर आदित्यने रागाने तिच्यावर ओरडायला सुरुवात केली. स्वरूपताईंनीही मुलाला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकायला तयार नव्हता. आदित्यच्या असभ्य वागणुकीमुळे स्वरूपताई चिंतित होत्या. एकीकडे त्यांना सुवर्णाच्या जिद्दीचं कौतुकही होतं, पण दुसरीकडे मुलाच्या वागण्याने त्यांना स्वतःची चूक जाणवू लागली. एका संध्याकाळी त्यांनी सुवर्णाला जवळ बोलावलं. सुवर्णा, मी तुला या घरात आणलं कारण मला वाटलं तू आदित्यचं आयुष्य सुधारशील. पण जर तोच बदलायला तयार नसेल तर तुझं जीवन का वाया घालवावंस? सुवर्णाने त्यांच्याकडे बघून शांत पण ठाम स्वरात उत्तर दिलं, आई, मी आदित्यला सुधारण्यासाठी इथे आले आहे, पण माझ्या आत्मसन्मानावर तडजोड करून नाही. जर हे लग्न फक्त सोयीसाठी असेल तर मी या बंधनात राहणं योग्य समजणार नाही. स्वरूपताईंना तिच्या शब्दांमध्ये आत्मविश्वास जाणवला. त्या दिवशी त्यांनी ठरवलं की सुवर्णाला आधार द्यायचा. एके सकाळी सुवर्णाने चहा पिताना आदित्यशी थेट संवाद साधला. आदित्य, तुझ्या अशा वागण्यामुळे मी त्रास सहन केला आहे, पण आता तुझ्यासमोर स्पष्टच बोलते. तुझा राग, तुझा अहंकार हे तुझं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. मी तुझ्यासोबत आहे, पण तुला बदलायचं असेल तरच. आदित्यने ही गोष्ट हसण्यावारी नेली, पण काही दिवसांतच त्याला एक मोठा धक्का बसला. कंपनीतील काही कर्मचारी त्याच्या वागणुकीबद्दल तक्रार करत होते. स्वरूपताईंनी त्याला थेट बोलावलं आणि सांगितलं, तुला सुधारायचं नसेल तर ही कंपनी तुझ्या ताब्यात राहणार नाही. आदित्य पहिल्यांदाच हादरला. त्याला जाणवलं की त्याचं वागणं त्याच्या स्वतःच्या कुटुंबासाठी आणि स्वतःसाठीही घातक ठरत आहे. या सगळ्या गोंधळात सुवर्णाने आपलं स्वप्न बाजूला ठेवलं नाही. ती तिच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करत होती आणि लवकरच तिला एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली. नोकरी लागल्यावर तिने आदित्यला सांगितलं, माझ्या स्वप्नांची पूर्तता झाल्याशिवाय मी या घरात राहू शकत नाही. माझं स्वप्न तू समजून घेत नाहीस तर मी स्वतंत्र होऊन जगण्याचा निर्णय घेईन. हे ऐकून आदित्य गंभीर झाला. पहिल्यांदाच त्याला सुवर्णाच्या धैर्याची जाणीव झाली. स्वरूपताईंनीही तिच्या बाजूने उभं राहण्याचा निर्णय घेतला. आदित्यला सुधारण्यासाठी वेळ आणि प्रयत्न लागले. सुवर्णाच्या धैर्याने त्याला स्वतःच्या चुकांची जाणीव करून दिली. हळूहळू त्याने स्वतःचं वागणं बदलायला सुरुवात केली. सुवर्णाने तिच्या स्वप्नांचा पाठपुरावा केला आणि स्वतःचा एक वेगळा आदर्श उभा केला. आदित्य आणि सुवर्णाचं नातं आता नव्या विश्वासावर उभं राहिलं होतं. स्वरूपताईंना त्यांच्या निर्णयाचा अभिमान वाटला, कारण त्यांना जाणवलं की नात्यांमध्ये प्रामाणिकपणा आणि समंजसपणा असला की आयुष्य नक्कीच बदलतं. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि कल्पनेतील जीवनकथा या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच नवनवीन कथा घेऊन येऊ. धन्यवाद.